भाऊच्या धक्क्यावर लागली आहे Niki Tamboli ची जोरदार क्लास. आजच्या एपिसोडमध्ये Niki Tamboli होणार Expose. हा मित्रांनो, भाऊच्या धक्क्याची शूटिंग लगभग स्टार्ट झालेली आहे. जे मोठी सेटवरून बातमी येत आहे ना, ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत. सगळ्यात पहिले विनंती, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. रितेश दादा निकीला हे विचारले, निकी या वीक नाही काय तुम्ही सगळे ते पार केल्या, कारण की या वीक चर्चे तर तुमचे लय जास्त होते, मात्र निगेटिव्ह होते पॉझिटिव्ह होते ते तुम्हाला काही माहीत नाही, ते आपले फक्त महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. तुम्ही या वीक जे गेम खेळाय ना, तुम्हाला काय मी पिछल्या वीकमध्ये एक दोन फुटेज दाखवलं होतं तुमच्या टीमची, आणि तुम्ही तर पूर्ण तुमच्या टीमची अपोजिट झाली आहे, तुमच्या टीमची धज्जी उडली आहे. त्या एक महिन्याची दोस्ती काय भाडमध्ये गेली काय, फक्त तुम्ही 2-3 फुटेजला बघून तुम्ही तुमच्या दोस्तीवर इथं सवाल ठेवल्या. मित्रांनो, याच पॉईंटवर निकीची क्लास लागणार आहे. तर ते दादांना ये लई खरं गोष्ट म्हणली याच्या एपिसोडमध्ये निकीला फक्त मी काय 2-3 फुटेज दाखवलो, निकी तुम्ही तर पूर्ण ग्रुप तोडून टाकल्या, तुम्ही तर पूर्ण तुमच्या ग्रुपची धज्जी उडली या वीकमध्ये तुमच्या ग्रुपला तुम्ही काही पण अनापशनाप म्हणल्या जे तुमच्या तोंडावर आलं. मित्रांनो, हे पॉईंट नाही का खूप व्हॅल्यूदार असणार आहे, कारण की तुम्हाला माहीत आहे काय निकीनं फक्त 1-2 फुटेज बघली इथं कॉन्फेशन रूममध्ये जाऊन, तर त्याने नाही का आपल्या ग्रुपला पूर्ण तोडून टाकलं. रितेश सरांना मित्रांनो निकीसमोर ये म्हणले, निकी आम्हाला असं वाटलं या वीकमध्ये नाही काय तुम्ही जे काही वागले ना तुमच्या मनानं पहिलेपासूनच होतं की तुम्ही ग्रुपच्या अलग व्हा, तुम्हाला फक्त अरबाज संग बॉन्डिंग बनवायची आहे. तुम्हाला माहीत आहे अरबाज संग जर मी राहील तर मला फुटेज भेटेल, मला ड्रामा भेटेल, आणि तुम्ही नाही का अरबाज संग भांडण पण करायला जाऊन त्याला चिपकाल्या पण त्याला लव पण करायला, तुमचे काही गेम समजना गेले. आणि तुम्ही नाही काय जान्हवी वैभव पहिलेपासूनच नफरत करत होतो, मात्र त्या वीकमध्ये मी काय 2-3 फुटेज दाखवलं, तुमची सच्चाई समोर आली आणि तुम्ही तेच केले. या वीकेंडच्या एपिसोडमध्ये मित्रांनो इथं निकीची जोरदार वाजिणार आहेत, निकीच्या इथं पूर्ण तरीकेचं गेम नाही का Expose करणार आहे. तुमच्या ह्याच्यावर काय म्हणणं?